अनेक शतकांच्या गुलामगिरीतून हा महाराष्ट्र मुक्त होत होता. हजारो मराठ्यांच्या बलिदानाने, पराक्रमाने हे हिंदवी Swarajya उभे राहत होते. हा क्षण होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा. सर्व शिलेदार, दरकदार, मेहुणे, पाहुणे यांचा खासा मेळा जमा झाला होता. या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी किमान लाखभर मनुष्य रायगडावर हजर झाले होते. याच गर्दीचा फायदा उठवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे प्राण हरण करण्याचा व लाख संकटाशी सामना करीत हजारो मावळ्यांच्या बलिदानाने उभ्या राहिलेल्या स्वराज्याच्या या मंगल सोहळ्यातच दगाफटका करून स्वराज्याची संकल्पना राजासहित मातीत मिळवण्याची योजना याच मातीतील काही नादान रचत होते. ते जातीने ब्राह्मण सरदार होते, परंतु कर्माने, मनाने मात्र मोगलाईत होते. वतनाच्या तुकड्यासाठी विकली जाणाऱ्यांची त्या अवलादी स्वराज्याच्या मुळावर उठल्या होत्या. तसे यापूर्वीही अनेक प्रयत्न करायला या महाभागांनी मागे पुढे पाहिले नव्हते, हे वेगळे सांगायला नको. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधानातील सुरनीस अन्नाजी दत्तो यांच्या सख्ख्या साडूच्या घरात खुद्द शिवाजी राजांना राज्याभिषेकाच्या दिवशीच ठार मारण्याचा कट शिजत होता. ते पाहुणे म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून त्र्यंबकराव वाडकर व त्यांचे पुत्र निवासराव हे होते. त्र्यंबकरावाकडे 12 गावची देशपांडेगिरी होती, म्हणजेच ते एक छोटेसे वतनदार होते. पण ते बादशाची इमाने इतबारे सेवा करून महत्पुण्य पदरात पाडून घेण्याच्या मानसिकतेचे होते व ते पुण्य त्यांना शिवाजी राजांना संपवून मिळवायचे होते. याच त्र्यंबकरावाच्या घरी नवीन सुनबाई आल्या होत्या. तिचे नाव होते godavari. गोदावरीचे माहेर रायगडजवळचे महाड हे गाव. तिने अनेकदा पाचाड रायगड पाहिलेले, भेट दिलेली. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तिला खूपच आपुलकी होती. ती राजांना देवच मानत होती. रयतेच्या सामान्य जनतेचा प्राण होता तो राजा. महाराष्ट्राच्या गळ्यातील ताईत होता तो राजा. गोदावरीच्या या राजावर बालपणापासून जीवापाड भक्ती होती. गोदाच्या लग्नाला एक महिनाभर झाला असेल. एका रात्री godavari घरातून बाहेर पाहत होती. त्यावेळी त्यांच्या अंगणात मशाल जळत होती. तिच्या उजेडात कसली तरी तातडीची गुप्त मसलत चालली होती. गोदावरीचा नवरा, सासरा व काही अनोळखी माणसे त्या मसलतीत सहभागी होती. तिचे सासरे 12 गावचे देशपांडे असल्यामुळे असेल काहीतरी महत्त्वाचे असे समजून तिने त्याकडे कानाडोळा केला व पुन्हा जाऊन अंथरुणावर पडली. पण बराच उशीर झाला, आपला नवरा अजून बिछाण्याकडे परतला नव्हता, म्हणून ती पुन्हा उठली व दाराच्या तोंडावर येऊन उभी राहिली. ती मसलत अजूनही चालूच होती आणि कटाचा बेत आखला जात होता. त्यांच्यात कुजबूज चालू होती ती अशी की उद्याचा राज्याभिषेक हा भोसल्यांचा शेवटचा कार्यक्रम ठरणार आहे.
रायगडावर 40 एक निधड्या छातीचे धारकरी पोचले. सकाळीच महाराजांची अंबारी होळीच्या माळावर जाण्याच्या वेळी वाघ दरवाजावरची तोफ पेटवायची आणि शिवप्रभूंचा शेवट करायचा, असा तो बेत होता. तोफ उडताच इशारा होणार होता व रायगडाच्या आजूबाजूच्या झाडीत आडोशाला लपलेले मोगल त्यांचा तोफखाना बाहेर काढून रायगडावर हमला करणार होते. एवढा महाभयंकर बेत रचला जात होता. राजासह राजधानी आणि मराठ्यांचे Swarajya गिळण्याचा प्रयत्न होता. हे सर्व कानावर पडले आणि godavari अस्वस्थ झाली. काय करावे तिला सुचेना. वाडकऱ्यांच्या पागेतील सर्वात वेगवान घोडा घेतला आणि रायगडाच्या दिशेने ती निघाली. पहाटेच्या आसपासच ती पाचाडला येऊन पोचली. दिवस उजाडेपर्यंत ती गडाच्या चित्त दरवाजापर्यंत पोचली. तेवढ्यात तिच्या घरच्यांना याचा सुगावा लागला होता की घरातून सून गायब आहे व पागेतील एक घोडाही. त्यामुळे नक्कीच बेत फुटण्याची शक्यता होती. म्हणून त्यांनी पाठलाग करायला एव्हाना सुरुवातही केली होती. godavari घोड्यावरून उतरली व वेगाने दरवाजाकडे धावली. तिथे ती मोठ्यानं ओरडू लागली, दार उघडा, घात झालाय, राजांच्या जीवाला धोका आहे. पण पहारेकरी मात्र तिला आत घेईनात. स्वराज्याचा शिरस्ताच होता तो. सूर्योदय होईपर्यंत दरवाजा कोणासाठीही न उघडण्याचा. राजा असला, सेनापती असला तरीही. गडकऱ्यांना सक्त आदेश होता. ते बिचारे पालन करीत होते स्वराज्याच्या नियमावलीचे. गोदावरीच्या म्हणण्याकडे, अर्जीकडे त्यांनी डोळेझाक केली. तिच्या कळवळण्याचा काही उपयोग झाला नाही. पण निरोप राजापर्यंत पोचवणे व त्यांचे प्राण कोणत्याही प्रकारे वाचवणे हे तिचे कर्तव्य बजावायलाच ती तिथपर्यंत आली होती. ती चित्त दरवाजाच्या पश्चिमेकडे सरकली व वर जाण्याचा एखादा मार्ग शोधू लागली. सुदैवाने पावसाळ्यात किल्ल्यावर पडणारं पाणी बाहेर पडण्यासाठी पुसाडीच्या बाजूला एक छोटंसं भोक पाडले होते. गोदाने त्याच अरुंद भोकातून कसेतरी वर चढण्याचा निश्चय केला आणि नाना प्रकारे प्रयत्न करूनही बिचारी एकदाशी त्या अरुंद बिळातून वर आली. अनेक ठिकाणी जखमा झालेल्या, अंग सोलटून निघालेलं, पण त्याची तमा नव्हती. स्वराज्याचे पंचप्राण वाचवण्यासाठी हे एकच ध्येय तिच्यासमोर होतं. वर आल्यावर गोदाने पहारेकऱ्यांना विनंती केली की कोणत्याही परिस्थितीत मला राजांना भेटायचे आहे, महत्त्वाचा निरोप आहे. पण पहारेकरी तिला सोडत नव्हते, राजांची भेट होऊ देत नव्हते. तेवढ्यात घोड्यावरून बंदोबस्ताची तपासणी करीत शंभूराजे तेथे पोचले. शंभूराजांबरोबर कवी कलश, ज्योत्याजी केसरकर, रायप्पा इत्यादी विश्वासू सहकारीसुद्धा होते. गडावर काहीतरी धोका असल्याचा युवराजांना सुगावा लागला असल्यानेच ते रात्रभर जागून जातीने सर्व पहारा व चौक्या यांची पाहणी करत होते. शंभूराजांना पाहताच गोदावरीने तिकडे धाव घेतली व महाराजांच्या जीवाला धोका असल्याचे तिने सांगितले. सर्वांच्या पुढे बोभाटा होऊ नये म्हणून शंभूराजांनी त्यांच्या सहकाऱ्यांना गोदाला ताबडतोब सदरेवर घेऊन येण्याचे फर्मावले. तेथे येसुबाई हजर होत्या. त्यांनी गोदावरीकडून सर्व हकीकत ऐकली. राजांच्या जीवाला नक्की धोका असल्याचे शंभूराजे, येसुबाई व त्यांच्या सहकाऱ्यांच्या लक्षात आले. शंभूराजांनी लगेचच सर्वांना आपल्या मोर्चावर पाठवून बेत हाणून पाडण्याचा प्रबंध केला. शिवाय कटाचे सूत्रधार वाडकर पितापुत्रांना सापडतील तेथून आणण्याचा आदेश दिला. राजांनी गोदावरीला संरक्षण पुरवले व निर्धास्त होऊन पुढील कामास लागले.
आता godavari येसुबाईंच्या सोबतीला होती. तिच्या जीवाचा धोका टळला होता. अन्यथा कटकऱ्यांनी गोदावरीला सर्वात प्रथम संपवले असते. कारण ती त्या कटाची साक्षीदार होती व तिच्या बोलण्यामुळे सगळा कट उघडा झाला असता आणि वाडकर पितापुत्रांना कडेलोटाची शिक्षा झालीच असती. आपला बेत फसणार, कट उधळला जाऊन आपणास शिक्षा होणार म्हणून गोदावरीच्या नवऱ्याने व सासऱ्याने दुसरा कट रचला. शंभूराजांनी गोदावरीला पळवून आणले असे बदनाम करण्याचे ठरवले. त्याचप्रमाणे त्यांनी मोठा कांगावा करून शंभूराजांना पुरते बदनाम करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांपुढे खोट्या अर्जाचा न्याय मागू लागले. जाणत्या राजाने चौकशी करून न्याय केला जाईल असा शब्द दिला. त्याप्रमाणे स्वराज्याचे मुख्य न्यायाधीश काझी हैदर व शंभूराजांच्या सावत्र माता सोयराबाई यांना अनुक्रमे गोदाचे प्रकरण व आत्मघात करून महाराजांना मारण्याचा कट याची चौकशी करण्याचे काम सोपवले. दिल्या शब्दाप्रमाणे राजांनी संध्याकाळी दरबार भरवला व प्रकरणाची सत्यता पडताळून पाहिली. ज्या गोदावरीला पळवून आणण्याचा शंभूराजांवर आरोप होता ती बिचारी शपथ घेऊन सांगत होती, मराठ्यांचा राजाला मारण्याचा बेत हाणून पाडण्यासाठी ती स्वतः इथंपर्यंत आली होती. शंभूराजांचा यात दुरूनही काही संबंध नव्हता. मुख्य न्यायाधीश काझी हैदर यांनी आपला तपास जाहीर करण्याचा राजांनी आदेश दिला. तसे न्यायाधीशांनी आपण केलेली चौकशी दरबारासमोर प्रकट केली. शंभूराजांच्या माहितीप्रमाणे वाघ दरवाजाजवळ राजांच्या जीवाला धोका होता हे सिद्ध झाले होते. कारण त्या ठिकाणी पोचलेली दारू आतिषबाजीची नव्हती. शिवाय बारूदखान्याच्या बाजूलाही काही संशयित लोक फिरत होते. त्यांना गडकऱ्यांनी अडवले असता त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. या गोष्टीची गडकरी कान्होजी यांनीही पुष्टी केली. चौकशी पूर्ण झाल्यावर शंभूराजे निर्दोष होते. परंतु त्यांच्या चारित्र्यावर केलेला खोटा आरोप मात्र बखरकारांनी त्यांच्या भाळावर कायमचा गोंदवला. स्वराज्याचे पंचप्राण वाचवणारी godavari बदनाम केली गेली आणि निर्दोष निष्कलंक असलेला राजपुत्र मात्र आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केला. शंभूराजांनी वाडकरांची सून पळवून राजगडावर आणल्याचा कांगावा केला होता. तसं बघायला गेलं तर स्वराज्यातील किल्ला एकदा सूर्यास्त झाल्यावर सूर्योदयापर्यंत कोणत्याही परिस्थितीत उघडला जात नव्हता. मग शंभूराजांनी वाडकऱ्यांची सून रात्रीची पळवून आणली, तीही स्वतः शिवाजीराजे आणि सर्व सरदार नातेवाईक मंडळी रायगडावर हजर असताना. हे शक्य नाही, ते संभवतही नाही. शिवाजीराजांचा पुत्र स्वराज्याचा युवराज अशी आगळीक करेलच कशी? स्वराज्यातील दगड धोंड्यांना, काट्याकुट्यांना, पाना फुलांना, बुरुजा बुरुजांना, राना वाटांना, पाया वाटांना याचा ठाम विश्वास होता. कारण ते वतनदार नव्हते, जहागीरदार नव्हते, वतनासाठी चटावलेले लाचार नव्हते. पण या माणसांना कोण समजवणार? पराक्रमी पुरुषाला बदनाम करण्याचे षडयंत्रे नेहमीच रचली जातात. शंभूराजे याला अपवाद कसे असतील? अनेक शतकानंतर का असेना पण सत्य हे बाहेर येतंच. पराक्रमाला न्याय मिळत असतो.
जरी काही लोकांनी जाणीवपूर्वक खोटा इतिहास लिहून इतिहासाची सुवर्ण पाने फाडण्याचा प्रयत्न केला तरीही, कारण ती कर्तृत्वाच्या शाईने व तलवारीच्या लेखणीने लिहिलेली असतात. काळाच्या छातीवर आणि नियतीच्या बहाळावर कोरलेले कर्तृत्व इतिहासाला सुद्धा मिटवता येत नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या बाबतीत त्यांचा पराक्रम लपवणे किंवा त्याला वेगळे वळण देणे हे तर प्रत्यक्ष नियतीला चंद्रसूर्य असेपर्यंत जमणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती sambhaji maharaj यांच्या आयुष्यातील कोणत्या घटनेविषयी तुम्हाला ऐकायला आवडेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.